नमस्कार, मी गणेश आचवल स्वामी कृपा क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, या वर्षभरात अनेक मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत आणि मे महिन्याचं निमित्त घेऊन दहा मेला Apsara नावाचा एक मस्त चित्रपट रिलीज होतोय आणि त्या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्याला आपण उपस्थित इथे आहोत आणि त्यानिमित्ताने या चित्रपटातली प्रमुख जोडी Suyash Jhunjhurke आणि Mayuri Avhad माझ्यासोबत आहेत. Hi Suyash.
Hello hello, hi hi hi.
Hello hello, hi, नमस्कार.
अम, नमस्कार. इतकं दणक्यात सगळं झालेलं आहे, ओकेमध्ये फाईन झालेलं आहे सगळं. तर अ, मला जाणून घ्यायला आवडेल की मुळात अ, हा चित्रपट करताना काय जाणवलं आणि तुझी भूमिका काय आहे थोडक्यात.
अ, माझी भूमिका सिद्धू असं कॅरेक्टर आहे. अ, सर्वसामान्य घरातला मुलगा आहे, लोअर मिडल क्लास आहे, वस्तीत वाढलेला आहे, पण त्याची स्वप्न मोठी आहेत आणि अ, त्याची जिद्दही तितकीच मोठी आहे. त्यामुळे तो जे स्वप्न पाहतोय तो ते सत्यात सुद्धा उतरवतोय. आणि हे पात्र करताना मला फार जड नाही गेलं, कारण मी एका अ, चाळीतच वाढलो आहे वीस वर्ष पुण्यात, त्यामुळे मला हे पात्र साकारायला फार कठीण गेलं नाही. हे पात्रसुद्धा पेंट करतं, मी सुद्धा पेंट करतो. हे हे पात्र कविता करतं, मी सुद्धा कविता करतो. सो अशा अशा अ, खूप जवळच्या गोष्टी असल्यामुळे मला फार जड गेलं नाही, पण अर्थात मजा आली. रोमॅन्टिक सिनेमा आहे, त्यामुळे मी अ, असं रोमॅन्टिक काम केलं नव्हतं इतकं कधी, त्यामुळे मला ते फार मोठं टास्क होतं रोमॅन्टिक आणि रोमांस करणं. पण मयुरी असल्यामुळे मला ते खरं तर सोपं गेलं, कारण तिने फार मला समजून घेतलं आणि आमची केमिस्ट्री फार चांगली बिल्डअप झाली, त्यामुळे मजा आली.
मयुरी, तू काय सांगशील? तू मुळात कोण कुठली आहेस ते इथपासून सांग.
मी मुळात मुंबईची आहे. मुंबईची आहे. माझ्या पात अ, मुंबई आपलं हे विट्स कॉलेज, वडाळा.
चित्रपटात भूमिका कशी?
चित्रपटात जस्ट सरांनी बोलवलं मीटिंगसाठी, मीटिंगसाठी गेले, काही माहीत नव्हतं काय होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी कळतंय की मी ही मूवी करतीये म्हणून. सो म्हणजे मला कळतच नव्हतं की हे खरं आहे म्हणून, की मी ही भूमिका करताना अ, मला एक रोमॅन्टिक फिल्म करायचीच होती, कारण की अ, मी डान्स करत होते लहानपणापासून. सो सालसा करत असल्यामुळे मला रोमॅन्टिक, रोमॅन्स ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप इझी, जसं यांनी सांगितलं की यासाठी डिफिकल्ट होत्या, माझ्यासाठी खूप इझी आहेत ह्या गोष्टी, पण कधी केलं नव्हतं मी असं मूवीमध्ये. सो इथे मला या मूवीमध्ये क करायला मिळालं आणि सरांनी मला चान्स दिला, माझे डिरेक्टर, प्रोड्युसर सर यांनी मला संधी दिली. सो होप सो सगळ्यांना हे आवडेल. आणि परिणीती हे जे कॅरेक्टर आहे अ, खूप मोठ्या घरातली आहे, पण तेवढीच सेन्सिटिव्ह आहे, प्रेमळ आहे आणि खूप प्रेम करते ती सिद्धूवर. आणि <laughs> आमच्या केमिस्ट्रीबद्दल बोलायला गेलं तर ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन खूप चांगले मित्र आहोत आम्ही, खूप छान. सो त्यांनी मला खूप सांभाळून घेतले प्रत्येक वेळी.
टिप्स पण द्यायचा तुम्हाला, हे कर, असं कर, तसं कर. हा, तर टीचर पण व्हायचा तो माझा मध्ये मध्ये.
अच्छा,
हो, अजूनही आहे.
थोडंसं थिएटर केल्यामुळे मला असं व्हायचं की अगं आपण मिळून हा सीन चांगला.
मुळात पुण्याच्या थिएटर बॅकग्राऊंडचा आहे.
मी पु- मुळात पुण्याच्या थिएटर बॅकग्राऊंडचा आहे. माझा स्वतःचा थिएटर ग्रुप आहे, चाळीस पन्नास लोक आम्ही काम करतो.
क्या बात.
त्यामुळे मग मला असं व्हायचं की काहीतरी मिळून एकत्र चांगला सीन करूया, त्यामुळे असं गिव्ह अँड टेक बऱ्याचदा व्हायचं.
म्हणजे म्हणावंसं वाटतं ना गाण्याप्रमाणे, मला झकास वाटू लागलं.
असं वाटू लागलंय खरंच खरंच.
ॲब्सोल्युटली झकास वाटू लागलं.
खरंच झकास वाटायला लागलं. तुमच्या चित्रपटासाठी खूप शुभेच्छा देतो आणि अ, आमच्या चॅनलसाठी तुमच्याकडनं शुभेच्छा देतो.
खूप खूप
स्वामी स्वामी कृपा चॅनलला आमच्याकडून खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
स्वामी कृपा.
आमचा सिनेमा हिट होवो आणि स्वामी कृपा चॅनल हिट होवो आणि स्वामी कृपाचे व्ह्युअर्स इतके वाढो आणि तेच व्ह्युअर्स आमचा सिनेमा बघायला येवो ही प्रार्थना. Thank you.
निश्चितपणे अ, हा चित्रपट बघायला तुम्ही सर्वांनी जवळच्या चित्रपटगृहात दहा मेला जायचं आहे आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. स्वामींची कृपा तुमच्या पाठीशी असेल.
नक्की नक्की नक्की.
thank you so much, thank you so much.
Yes, thank you, thank you so much.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या नवीन चॅनलला सुद्धा.